पाणी पाहिजे का? पाणी रस्ता
सांगितलं पंजाबनं गार सांगितलं.
ह्या इथे पण
झाडाला पूर्ण खतमच केले आहे ना, पान नाही राहिले.
हो. हो, हे बघ काडीच आहे ह्या झाडाची.
झाडं पूर्ण संपूर्णच टाकले, पूर्ण गारच झाली बैलाचा घर आहे ना. किती 40 मिनिट चालली असं नाही गार आहे ना.
हो.
मोठ्या चांगला लिंबा एवढी गार पडली आणि जनावराचं खूप नुकसान झालं. जनावराले खूप म्हणजे गारीनं असे रक्तावून गेले जनावर. आणि शेतात पण चेन्याचं, गव्हाचं, तुरी म्हणजे हाती आलेला माल संपूर्ण खतम करून टाकला या गारपीटनं. गार एवढी होती का चांगली अशी निंबापेक्षा मोठी गार होती, चांगली अशी एवढी गार होती, जवळपास जवळपास बॉलच्या जवळजवळ गार होती, ते निंबापेक्षा मोठी गार होती. जवळपास ते गार 40 ते 45 मिनिटापर्यंत असं गारपीट चाललं सारखं. आतापर्यंत तरी आताही असे थरच्या थर आहे गारीचे. त्याच्यामुळे चना, गहू आणि तुरीचं तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि चण्याचं.